तुम्ही बघू शकता सगळा अंधार झालेला आहे. तर चला मी बघतो घरी जाऊन आपल्या अर्चना काय करते. इकडे आली आपली प्रज्ञा. प्रज्ञा कुठे गेलती?
खेळायला.
तर चला जाऊ आपण घरामध्ये, अं, बघू अर्चना काय करते. जस्ट मी आता कामावून आलेलो आहे घरी आणि बघू अर्चना काय करते घरी. अर्चनाचं काय चाललंय काय?
आओ.
अर्चना तर बाबा बाबा अर्चना सर लाईटीन बीटीन लावून बसली घरामध्ये.
कुठे गेलता तुम्ही?
मी आता कामावून आलोय घरी.
अहो बघा ना, मी सगळं नियोजन करून ठेवलंय आपल्या तिकडं. बाई म्हणल्या गाणं बोलते मी एखादं, मग म्हणलं थांबा आता येते ते.
हा अच्छा, म्हणून सगळ्या लाईटी बिटी लावून ठेवल्यात.
मग हे काय सगळं लाइटिंग बिटिंग लावून ठेवलंय तिथं, तुमची वाट बघून बघून किती वेळपासून बसलो तिथं आम्ही.
हम्म मग तर चला, आईचं गाणं कसं आहे नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
हा.
मंदी एक नार शोधिली, लागला तिचा छंद, लागला तिचा छंद. धरतरीची शिवली चोळी, नारीचा उघडा दंड. अरे हो नारीचा उघडा दंड, या नारीला दातन दहाडा गिळल्यात नवखंड. दिहा मंदी एक नार शोधिली, लागला तिचा छंद, लागला तिचा छंद. घागर घेऊन पाण्याला गेली, भरिल्या सात समुद्र. अरे हो भरिल्या सात समुद्र. घार फिरती आकाशावरती, त्या घारीन घागरी सरसी उचलिली नार. दिहा मंदी एक नार शोधिली, लागला तिचा छंद, लागला तिचा छंद. दारात होत एका पिंपळाचं पहाड, त्याच्यावर ऋषी बसले सोळा हजार. ते ऋषी बोलतेत स्वदा नारीच माहेर. दिहा मंदी एक नार शोधिली, लागला तिचा छंद, लागला तिचा छंद. सुनंदा गोटे बाई गाणे गाई, आंबेडकर गौतम बुद्ध मुखी राही. दिहा मंदी एक नार शोधिली, लागला तिचा छंद, लागला तिचा छंद. जय भीम.